Digital D G YouTube चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण जे आलेलो आहोत ते तुम्ही या ठिकाणी बघू शकता की ही जी फॅक्टरी आहे या ठिकाणी करडीचं तेल काढलं जातं, त्याचप्रमाणे हळद काढली जाते आणि मसाल्यांचे पदार्थ देखील काढले जातात. ग्रामीण भागामध्ये ग्रामीण भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात बेरोजगारी वाढलेली आहे. अशावेळी तरुणांना जर जॉब हवा असेल तर या ठिकाणी रोजगार निर्मिती केली जाऊ शकते. ग्रामीण भागामध्ये जर तुम्ही मिरची कांडप मशीन किंवा मसाले निर्मिती केली तर ग्रामीण भागामध्येच तुम्ही तुमचा व्यवसाय हा वाढवू शकता आणि बेरोजगारीवर मात करू शकता. शासनाकडून उद्योग व्यवसाय सुरू करण्यासाठी विविध योजना राबवल्या जातात. या योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला जसं की हळद कांडप असेल, मिरची कांडप असेल किंवा हे असे काही मशिनरी असतील तर हे घेण्यासाठी शासन तुम्हाला अनुदान देतं. परंतु हे अनुदान जर मिळवायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला प्रशिक्षण घेणं गरजेचं असतं. ग्रामीण भागामध्ये बेरोजगारीचं प्रमाण हे जे आहे ते दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. ग्रामीण भागातील तरुण नोकरी शोधण्यासाठी शहरामध्ये जातो, परंतु शहरामध्ये देखील आता नोकरी लागत नाही. यामुळे अनेक तरुणांच्या मनामध्ये निराशेची भावना तयार होते. ग्रामीण भागामध्येच खूप मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होऊ शकते आणि ही रोजगार निर्मिती करण्यासाठी तुम्हाला एक स्किल हवं असतं, एक कौशल्य हवं असतं. एकदा का तुम्ही हे स्किल कौशल्य मिळवलं की तुम्ही तुमच्या ग्रामीण भागामध्येच रोजगार निर्मिती करू शकता. ही रोजगार निर्मिती कशी केली जाते, त्यानंतर ग्रामीण भागामध्ये कोणत्या पदा कोणत्या वस्तूला वाव आहेत या संदर्भात सविस्तर माहिती आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत ज्या आता आहेत त्या आहेत उषाताई पवार. ह्या युवा परिवर्तन संस्थेमध्ये काम करतात. तुम्ही जर बेरोजगार तरुण असाल तर तुम्ही तुमच्या तुम्ही तुमच्या गावामध्येच मसाल्यासारखा व्यवसाय चालू करू शकता. कारण या ज्या ताई आहे यांनीसुद्धा स्वतःचा मसाला उद्योग चालू केलेला आहे आणि आज त्या त्यांच्या पायावरती उभ्या आहेत. संपूर्ण तालुक्यामध्ये नव्हे तर किंबहुना संपूर्ण जिल्ह्यामध्ये ते मसाले विक्री करतात. या मसाला विक्रीतून त्यांनी त्यांचा एक स्वतःचा रोजगार नि निर्मिती केलेली आहे आणि आता ते इच्छुक आहेत की माझ्याप्रमाणेच जे बेरोजगार तरुण आहेत किंवा ज्या बेरोजगार युवती आहेत त्यांना त्यांच्या पायावरती उ त्यांच्या पायावर उभं करण्यासाठी त्यांना हा मसाला उद्योग जो आहे तो मसाला उद्योग सुरू करून बेरोजगार तरुणांना रोजगार निर्मिती करायची आहे. मित्रांनो, यासाठी P M F M F M E असेल किंवा इतर ज्या शासनाच्या योजना असतील त्या योजनांकडून त्या शासकीय योजनांतून या योजनासाठी अनुदान दिलं जातं. म्हणजे तुम्हाला उद्योग व्यवसाय करण्यासाठी शासनाकडून अनुदान दिलं जातं. परंतु या अनुदान दिल्या देण्या अगोदर शास तुम्हाला हे प्रमाणपत्र आवश्यक असतं की तुम्ही या जो व्यवसाय सुरू करणार आहात त्या व्यवसायाचं तुम्हाला नॉलेज आहे का, असेल तर किती नॉलेज आहे, जेणेकरून त्यांना देखील त्यांच्या गावामध्ये परिसरामध्ये रोजगार उपलब्ध करता येईल.
त्यांना रोजगार तर मिळेलच, शिवाय इतरांनाही ते रोजगार मिळू शकतील.
माझं नाव उषा सुनील पवार आहे आणि मी बुलढाणा डिस्ट्रिक्टची मॅनेजर आहे युवा परिवर्तन ऑर्गनायझेशनमध्ये. आणि माझा मसाल्याचा बिझनेससुद्धा आहे की जो माझा जिल्हाभर माझा मसाल्याचा बिझनेस चालू आहे. आणि मी युवा परिवर्तन ऑर्गनायझेशनमध्येच ट्रेनिंग घेतलेलं आहे चार वर्षापूर्वी मसाला मेकिंगचं आणि माझा बिझनेससुद्धा छान चालू आहे. आणि त्या तिथनं मी प्रशिक्षण घेतलं आणि तिथेच मी जॉबलासुद्धा जॉबसुद्धा करू लागले. आणि या अगोदरसुद्धा मी भरपूर मसाला मेकिंगचे ट्रेनिंगसुद्धा दिलेले दिलेले आहे. ज्यावेळेस मी तालुका समन्वयक होते त्यावेळेस माझ्या चिखली तालुक्यामध्ये भरपूर लोकांना मी ट्रेनिंगसुद्धा दिलेलं आहे. आणि जी माझी मी युवा परिवर्तन ऑर्गनायझेशनचं जे सर्टिफिकेट आहे त्या सर्टिफिकेटवर जिल्हा आपलं पंचायत समितीमधून त्यांनी मला पी एम ए पीमधून चक्कीसुद्धा फ्रीमध्ये दिलेली आहे. आणि त्या फ्रीमधली चक्कीमध्ये चक्कीवर माझा बिझनेस मी स्टार्टअप केलेला होता एक किलोच्या मसाल्यापासनं. आणि आता खूप चांगल्या पद्धतीनं माझा मसाला मसाल्याचा बिझनेस चालू आहे आणि माझी जॉबसुद्धा माझं प्रमोशन झालं. त्यामुळं मी ता आता तालुक्यात देते तर मा मला जिल्ह्यात जिल्ह्यात नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रात मला मसाला मेकिंगचं ट्रेनिंग द्यायचं द्यायचं आहे की जे माझ्यासारखे सुशिक्षित बेरोजगार आहे की त्यांनासुद्धा हे र आपला रोजगार उपलब्ध करून यामध्ये एका एका किलोच्या मसाल्यापासून मी आज एक क्विंटलपर्यंत गेले. तर अशाच प्रकारे माझीसुद्धा इच्छा आहे की आपल्या महाराष्ट्रात जे बेरोजगार आहे की त्यांनी निराश न होता जास्तीत जास्त प्रगती करून आपले स्वप्न पूर्ण करावे.